नमस्कार.
नमस्कार.
तर आज आहे बाळाचा वाढदिवस. खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर श्रीशाला आज सुट्टी आहे, तर ते काय असं फारसं पटलेलं नाही, कारण तिला स्कूलमध्ये जायचं होतं. आणि म्हटलं मग चला, हा स्कूलमध्ये घालून जाण्यासाठी ड्रेस आणलेला, जीन्स आणि टॉप. पण आता ती घरात घालून बसली, त्यात काय. तिला मी जरा समजवलं छान पद्धतीनं की खुश राहायचं, आज वाढदिवस. तर बाळानं उठल्या उठल्या छान आंघोळ केली, आता नवीन नवीन ड्रेस घातला, सगळ्यांना नमस्कार केला, देवाला नमस्कार केला. आणि आता बघूया काय काय होतंय बाळाच्या बड्डेला. आणि आज बाळ आज आहे <laughs> आणि छोटंसं बाळ शिट्टी वाजवायला लागले, म्हणजेच तुझे पप्पा. सगळ्यांच्या पाया पडली, फक्त माझ्या पडत नाही ती कधी.
अगं पडते.
<laughs> काय माहिती, पडतच नाही, कारण काय माहितीये का, ती माझी मैत्रीण आहे, मैत्रीणच आहे आम्ही, हे नाही ग असं.
काय ग? मग पडायचं मैत्रीण आहे. हो, माझ्या पडली बाय पाया.
तुम्ही पप्पाच आहे तिचं, मी तुझी मैत्रीण आहे, बरोबर?
हो.
पण मी मैत्रीण म्हणून तिला सगळं व्यवस्थित सांगत असते.
तर श्रीशाचा ड्रेस कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
श्रीशा सांग.
अजून एक ड्रेस आहे ना,
हो, तो संध्याकाळी.
तो संध्याकाळी.
चला बाय.
बाय.
जोगवा न्यायला आजी आलेत, तर म्हणलं चला श्रीशाचा बड्डे, तर श्रीशाच्या हातनच द्यावा जोगवा.
हा. होय.
आज पोरगीचा वाढदिवस आहे हो. ए चिकू, ह्यो असा चिकू आहे म्हणून आम्ही गेट उघडत नाही. गप्प बस.
बरं झालं हो.
<laughs> चला, कुठल्या देवाचा आहे?
यायला माझी वाट.
यल्लमाच आहे वे. ए
चांगलं झालं की आपलं बड्डे आहे म्हणजे आज.
<laughs> चला, ए चिकू गप, चावल. ही बघा बड्डे आहे आणि बड्डेचं काय चाललंय, ह्यांनीच खेळायला लागलेत.
अगं खेळत नाही ग, मी जिम मध्ये जात होतो का नाही, जात
हा
तेव्हा असं करत
होतो म्हणजे जाणार आहे आता, चालू करणार आहे.
हा
तेव्हा तिथं बा फुटबॉल होता ग, सगळेजण फुटबॉल खेळायचे अशी तिथल्या तिथं.
हा हम्म
मी पण खेळायचो, खरं मला जास्त नाद ह्याचा ग असा, म्हणजे व्यायाम पण ह्याचा एवढ्या पण मग असं फुटबॉल घ्यायचा, असं वर टाकाय काय होय असा आता फुगाय म्हणून सांगायचं, परत हे असं वर आहे तो वरच असं वरच्या वरच खाली पाडून द्यायचा, चॅलेंज लावायची.
हम्म. ह्यांच्या अंगात म्हणजे काय म्हणतात ते, अजून ह्यांचा बालिशपणा म्हणजे जिवंत आहे, हे कायम स्वरूपी राहायला पाहिजे तर जगण्याला मजा आहे, हाय ना हो?
पडून नाही द्यायचा फुगा.
तर का आणि हो बालिशपणा
नाहीतर काय उपयोग नाही.
सॉरी.
जिवंत का राहतो माहिती आहे का?
हा
व्यायाम, जो व्यायाम करतोय
हा,
पहिल्यापासून त्याला व्यायामची सवय आहे, त्याच्या अंगात बालिशपणा जिवंत राहतोच काय.
बरोबर आहे. आणि असाच राहू दे की देवाचरणी प्रार्थना. चला
होय चला, श्रीशैल आवरायचा आहे.
आता डेकोरेशन करणार आहे. तर मगाशी तुम्ही बघितलं फुगे फुगवून हे सगळे खेळत बसलेले, दुर्गा, समू आणि हेन्नी, श्रीशा. समू नव्हती, दुर्गा, श्रीशा आणि हेन्नी. तर आता हे असं डेकोरेशन केलेलं आहे, आम्हाला जमल तसं. इथंपर्यंत असं लावलंय खालच्या साईडनं बलून. आणि अजून आपल्याकडं अशी वेळ आलेली नाही ना प्रोफेशनल डेकोरेटर बोलवायची.
नाही नाही, आपण असं म्हणजे एकदम असा हायफाय वाढदिवस घालत नाही कधी.
घातलेत की लहानपणी.
ती लहानपणी घातली.
आता मोठ्या झाल्यावर नाही, पण पोरी मोठ्या झाल्यावर स्वतः स्वतः करतील, कारण ती त्यांना येणार ना.
होय.
पण आम्हाला जमल तसं केलंय. ह्याच्यात सहभाग आहे दुर्गेश्वरी, हेन्नी, समू, मी. आम्ही सगळ्यांनी हे डेकोरेशन केलेलं आहे छाटछुटीत, आम्हाला जमल तसं.
तसं कमेंट काय आले बघ, म्हणजे वाचत बसलेलं आता श्रीशाला.
हां हां.
दादाचे काळीज, साधी भोळी,
निराग.
रागात तिखट मिरची गोड बोलणारी, कधीही दंगा मस्ती न करणारी, शांत गुणी, जगातील प्रत्येक हेअरस्टाईल सूट होणारी श्रीशाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा. दादांचं नाव काय?
दादांचं नाव आहे, नाही दादा नाही, दिदी आहेत.
दिदेत.
स्वाती गायधर.
चला तर ताई, खूप खूप धन्यवाद.
आणि काय आले तू या Saj Jodichaला अशी कविताच पाठवलेली एक, वाचलेस का?
नाही हो, आज काहीच वाचलेलं नाही.
त्या मोबाईलमध्ये ती पिन करायची आहे कमेंट, अशी कविताच पाठवली आहे दादांनी.
ठीक. होय काय? पिन करूया. तर दादा तुमचं सुद्धा धन्यवाद.
ग्रामीण भागात किती सुविधा व्हायला लागल्यात.
चांगलं.
ग्रामीण भाग म्हणजे शहरच आहे शिवरपूर.
शहरच आहे. आणि आम्ही आलेलो, तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघणारच आहे आज का आलेलो आज. आणि आता आलोय तर ह्या बाळाचा बर्थडे.
ही व्हिडिओ काढायचं.
होय, हे शेअर कर की, असं इकडं दाखव की, मला दाखवा येणार.
<laughs> तर इथं म्हणजे सगळंच भेटायला लागलंय.
होय,
इकडं भन्नाट मिसळ पावभाजी आहे
कुठं कुठं?
माग. तर इथं आलोय आम्ही खायला आणि ह्यांनी काय काय ऑर्डर मागवल्या ती थोड्या वेळाने तुमच्या बरोबर शेअर करतो.
नाही ग, मी काय लय मागवले नाही, ह्या बड्डे गर्लन लय मागवले.
बर्थडे गर्लनं काहीच मागवलेलं नाही. चॉकलेट सँडविच, काय चॉकलेट आणि ब्रेड खाणार.
नाही गे, ते जर एक जरी घास खाल्ला का नाही तो चॉकलेट सँडविचचा,
नको नको ते खा.
असू दे हो, बाळाची हाऊस काय असते.
तिला आवडतं कसं ते विचार करतो ग.
आणि इकडं सगळं आईस्क्रीम, आंबट गोड असं म्हणजे वेगवेगळं आहे. इस्लामपूर चहा, इकडं डोसा वगैरे. आणि बसायची पण छान सोय आहे ना हो.
मग
चांगला रे इकडे बघायला.
आणि I city मध्ये आलोय आम्ही, I city.
ही लय चालणार आहे बरं का, चालणार आहे लय.
आणि अजून इथं भरपूर येणार आहे, म्हणजे खाण्याचं काय काय वेगळं वेगळं प्रकार.
घेऊया काय आपण
इकडच्या साईडला पण होणार आहे, अजून भरपूर गाड्या रिकाम आहेत.
बुकिंग असणार आहे,
हळूहळू येणार ते हो.
बुकिंग असणार आहे घरी.
होय.
घेतला असता आपण.
ICT.
भजी केली असती.
भजी?
हो.
तुम्ही तळणार ना? ओके.
श्रीशा द्याला प्लेटा नाही, सेल्फ सर्व्हिस आहे तेव्हा काय विषय नाही.
आणि शाळा शिकणार का नाही?
शाळा कशाला?
तर बघा, सेल्फ सर्व्हिस. तर दोघे जण कसे ऑर्डर घेऊन आलेत.
हे जरा तुमचं थोडासाच घास खाल्लाय मी.
श्रीशाचं चॉकलेट. असू दिलो, तिची तिची हाऊस. ह्यांनी सँडविच आणि कॉफी हो. आता सँडविच काय गार्लिक
गार्लिक टोस्ट आहे. Cheese garlic toast.
garlic toast आणलाय, cheese garlic toast. King burger मागवलाय. आणि ह्या भाऊजींच्या पोटात दुखते.
मला काय नको.
भाऊजींच्या चेहऱ्यावरूनच ओळखताय. तरी पण आम्ही थोडस खायला लावणारच. खायचं आ काय नाही होत है ना हो? अहो भाऊजी, चीज आहे, चीज पोटासाठी चांगलं, पाव पोटासाठी खराब.
होय की, पण ती हे होईना होय. सकाळ जर आज काय झाले तुला?
थोडस घ्या. यो पेशंटला दे. बघा, आमचं ह्यांनी असं आहेत ना, आधी स्वतः बघते.
टेस्ट बघते आधी.
हा.
का बाबा.
छान आहे ना? पण हे तुझा टोस्ट कसा आहे? एकदम एकदम टेस्टी.
नको बाबा, माझं दुखते पोटात.
ओ घ्या हो भाऊजी, हाफ घ्या त्यातलं, खरंच घ्या, थोडं घ्या.
नको नको वहिनी, मी काय लाजतोय तुम्हाला? आज पासून लाजलोय तुम्ही, मग आज नाही माझी कॅपॅसिटी घ्या.
बघा, भाऊ खाय ना तुमचा. क्रिस्पी आहे का टोस्ट?
खायला असला खाऊ दे, नाही तर राहू दे.
नाही नाही नाही, मी लाजतच नाही, पोटात दुखत असते.
<laughs> नाही हो, चेष्टा करतेत भाऊजी कायम, म्हणजे बिंदास असते, त्यांचं काही टेन्शन नाही, पण त्यांच्या पोटात दुखते.
त्यामुळं आज नाही. तर तुझ्या आधी म्हणलं असतं बघतो कसं आहे.
<laughs>
<laughs> बरं, ह्यांचं राहू दे, भाजीचं तरी खावा.
काय घे.
होय.
<laughs>
अशी पप्पानं टेस्ट घेतली.
तर चालतंय, चला. तुम्ही माझ्या पुढे का ठेवून गेलाय एडिट करायला?
जाऊ दे.
तुम्ही आनंद घेताय का?
बघ किती टेस्ट आहे.
बघते की लवकर बोलला असं, संपल्यावर का बोलला नाही? <laughs> चला.
आधी आपण आधी टेस्ट बघायची, मग पुढल्या चांगलं लागलं.
चांगलं लागलं तर खाऊन टाकायचं सगळं, नाही लागलं तर घे घे म्हणायचं.
<laughs>
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
श्रीशाचा केक तयार आहे. तिला डॉल भरपूर आवडते म्हणून बार डॉल.
तर श्रीशाचा बर्थडे चालू झालाय आणि आता औक्षण करायचं चाललंय.
तुम्ही दिसणार मध्ये आता.
पहिल्यांदा औक्षणचा मान श्रीशाच्या आत्तीला.
मी याला घेऊन झोपणार आहे चिक्क्याला. ए बाळा, झोप.
हो, बघितलं.
हा.
फुका की.
फुका की हो. आम्ही येऊ का फुकायला?
Happy birthday.
एक राहिली की.
तर आता बड्डे छान असा झाला ना, कारण ते बड्डे गर्ललाच विचारलं पाहिजे.
झाला ना.
साधा सिंपल आणि छान बड्डे
झाला. आणि केक पण स्वस्तात आणि लागायला पण.
झालेला आहे. केक ना स्वस्तात नव्हता बाळा, 700 रुपयाचा होता. <laughs> तर श्रीशा बड्डे कसा झाला?
छान.
आणि श्रीशाचा हा ड्रेस.
हा.
आणि श्रीशा खुश आहे ना?
येस.
साधा साधा सिंपल बड्डे झाला. आणि आज श्रीशाच्या बड्डे दिवशी अजून एक गुड न्यूज आल्या, ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवर.
ती मला काय बर्थडे गिफ्टच भेटलंय.
तेच की. तर चला आजचा ब्लॉग
इथंच संपतो.
आणि हो, मगाशी म्हटलंय गुड न्यूज आहे, तर ती तुम्हाला श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवरती समजेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल
जा की दुर्गा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.